सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. कोल्हापूर संस्थानामध्ये कृष्णा नदीच्या उत्तर दिशेला शिरोळ नावाचे गाव आहे. या गावामध्ये स्वतः नृसिंह सरस्वती महाराज भिक्षेसाठी गेले होते. तेथील एका दत्तभक्त गरीब ब्राह्मणाच्या उद्धारासाठी ते गेले होते. स्वतः ते लक्ष्मीपती असूनही त्या गावी एका गरीब ब्राह्मणाच्या घरी भिक्षेसाठी महाराज गेले होते. भिक्षेसाठी गेले होते तेव्हा महाराजांच्या हातामध्ये ब्रह्म, नाग, धेनू, शंख अशा पाच मुद्रा बांधलेला उजव्या हातामध्ये त्यांच्या दंड होता आणि त्यांच्या डाव्या हातामध्ये एक भिक्षापात्र होते. महाराज हळूहळू शांतपणे त्या गरीब ब्राह्मणाच्या घरी भिक्षेसाठी गेले असताना ओम ह्रीम असा उच्चार केला. हा उच्चार ऐकून त्या ब्राह्मणाची स्त्री बाहेर आली आणि यतीचे त्यांनी दर्शन घेतले. यतीने यतीचे स्वागत केले आणि त्यांना एका दर्भासनावर बसवले व त्यांची पाद्यपूजा केली. ती ब्राह्मणी त्या महाराजांचे रूप बराच वेळ निरखत होती, तरी सुद्धा तिचे काही समाधान होत नव्हते. ती गुरु महाराजांना बोलू लागली की महाराज, आपल्या आगमनाने आमच्यासारख्या पामरांचे कल्याण होईल आणि आमच्यावर आपला अनुग्रह झाला तर आमचा उद्धार होईल. साधू पुरुषांच्या ठिकाणी देवच वास्तव्य करत असतात, त्यामुळे साधूंच्या पूजेने देव देखील संतुष्ट होत असतात. अशा प्रकारे सत्पुरुषांच्या दर्शनाने आपल्या आयुष्यातील पापराशी नष्ट होतात आणि सत्पुरुषांना नमस्कार केल्यामुळे आपल्या आयुष्याचे कल्याणच होते. अशा प्रकारे सत्पुरुषांची पायधुळीमुळे आपले मानसिक आणि शारीरिक दारिद्र्य, दुःख यांचा नाश होतो. त्यामुळे आपल्याला संपत्ती प्राप्त होते आणि आपले जन्ममरण नाहीसे होते व आपल्या सर्व इच्छा आकांक्षा सुद्धा परिपूर्ण होतात. ज्या घरामध्ये संन्याशाला भिक्षा मिळत नाही ते घर खरोखरच एखाद्या अरण्यासारखेच असते. आपल्याकडे शिजवलेले अन्न मागणाऱ्यांमध्ये जे येतात त्यांच्यापैकी ब्रह्मचारी आणि संन्यासी हे लोक मुख्य समजावेत. यांना जर आपण थोडी जरी भिक्षा दिली तरी ती आपल्याला अधिक पुण्यकारक असते. जर आपण ब्रह्मचारी आणि यती या दोघांनाही भिक्षा नाही दिली तरी आपल्याला पाप लागते. आणि हे सर्व माहीत असून सुद्धा ती स्त्री म्हणाली की माझी आपणास अशी विनंती आहे की माझे पती काही कारणास्तव बाहेर गेले आहेत, तर ते लवकरच परत येतील. ते परत येईपर्यंत आपण येथेच थांबावे आणि आपले पती आले की मी आपल्याला भिक्षा घालते. ही माझी विनंती आपण मान्य करावी. पण जर आपली तशी इच्छा नसेल तर आपण त्याप्रमाणे सांगावे. मी माझे पती येण्याच्या आधीही जर आपल्याला भिक्षा हवी असेल तर मी तसे करेन. अशा प्रकारे त्या साध्वीचे असे बोलणे ऐकून पण तिच्या पतीला महाराजांच्या दर्शनाची योग्यता अजून आलेली नव्हती. म्हणून दत्त महाराज त्या साध्वीला म्हणाले की दुपारच्या वेळेची ही जी भुकेची व्याधी आहे ती आम्हाला उपद्रव देते आणि त्यामुळे आम्ही अजून थांबू शकत नाही आणि ही दैवाने मिळालेली जी भिक्षा आहे हेच औषध आहे. तुझ्या घरात जो काही स्वयंपाक तयार आहे तो आम्हाला लवकर भिक्षा म्हणून घाल. असे ऐकून साध्वी श्री गुरूंना म्हणाले की दळणे, चूल पेटवणे, कांडणे, पाणी आणणे आणि केर काढणे या पाच कारणांनी जे आपल्याकडे हिंसा घडते त्या हिंसा घालवण्यासाठी वैश्वदेव केला पाहिजे, पण तो झालेला नाहीये. त्यामुळे मी आपल्याकरता वेगळ्या भिक्षा वाढते. मी जोंधळ्याच्या कण्या शिजवल्या आहेत, पण माझ्या घरात पत्रावळ सुद्धा नाही, म्हणून आपण थोडा वेळ थांबावे. मी लगेच पत्रावळ घेऊन येते आणि आपल्याला भिक्षा वाढते. त्या साध्वीचे असे शब्द ऐकून दत्त महाराजांनी अंगणातून एक मोठी शिळा तिच्या घरात आणली. तिला पाण्याने स्वच्छ धुतले. त्या शिळेच्या खाली चौकोनी मंडळ करून त्यांनी त्या शिळेवरती एक ओंकारयुक्त 8 पाकळ्यांचे कमळ काढले आणि ते ब्राह्मणीला म्हणाले की तू आता ह्या पवित्र पात्रातच भिक्षा वाढ. महाराजांच्या आज्ञा ऐकून त्या साध्वी स्त्रीने जोंधळ्याच्या कन्या त्या शिळापात्रामध्ये वाढल्या आणि अपोषण करून संन्याशी रूपात आलेले साक्षात श्री दत्त महाराजांनी त्या पात्रात वाढलेल्या कन्या हळूहळू खाण्यास प्रारंभ केला आणि त्यानंतर त्यांनी हातपाय धुतले, आचमन केले आणि दत्त महाराज तेथे अंतर्धान पावले. अशा प्रकारे दत्त महाराजांच्या आणि वेदांना, दत्त महाराजांच्या लीला ह्या वेदांना सुद्धा समजत नाहीत, तर त्या ब्राह्मण स्त्रीस कशा समजतील? अशा प्रकारे भक्तांच्या मनातील सर्व इच्छा पुरवणारे, त्यांचे संकटहरण करणारे अशा श्रीहरींचा त्रिवार जय जयकार असो. प्रत्यक्ष श्रीहरी त्या ब्राह्मणीच्या घरी येऊन भोजन करून संतुष्ट झाले आणि त्यांचे सर्व प्रकारचे कल्याण झाले आणि त्यांना वेगळा आशीर्वाद देण्याची आवश्यकता राहिलीच नाही.
दत्त महाराज अंतर्धान पावल्यानंतर त्या ब्राह्मणीचा पती घरी आला आणि त्यांनी जेव्हा पाहिले की या महाशिळा पात्रावरती दत्तप्रभूंचे बोटे उमटलेली दिसली आणि साक्षात दत्त महाराज आपल्या घरी येऊन भिक्षा घेऊन गेले, याचा त्या ब्राह्मणाला खूप आनंद झाला. त्याचप्रमाणे तो म्हणू लागला की माझा धिक्कार असो, मी किती कर्मदरिद्री आहे की मला दत्त महाराजांचे दर्शन झाले नाही. आणि तो म्हणू लागला की स्त्रियांना कुठलेही वेदाध्ययन नसताना, कुठलेही तप नसताना, त्यांना स्नान संध्यादी नसतानाही दत्त महाराजांनी माझ्या पत्नीवर कृपा केली. त्यांनी माझ्या पत्नीला दर्शन दिले आणि अशा प्रकारे तिच्या योगाने मी सुद्धा धन्य झालो. त्यामुळे आपल्या घरी कुठलेही अतिथी आले तरी आपण त्यांना ईश्वर समान मानून आपण त्यांचा सत्कार केला पाहिजे. असे केल्याने सुद्धा देव आपल्यावरती संतुष्ट होतात. त्यानंतर तो ब्राह्मण दररोज आपल्या घरच्या त्या भोजन पात्राची पूजा करीत असे आणि दोघेही जण कृतकृत्य होत असत. तेव्हापासून ते भोजन पात्र हे त्या ब्राह्मणाच्या वंशाकडे आहे आणि तेव्हापासून त्या ब्राह्मणाच्या वंशावर श्री लक्ष्मी मातेची कृपा आहे. अशा प्रकारे निष्काम सेवा करणाऱ्या भक्तांना दत्त महाराज नेहमीच दर्शन देतात. स्वामी महाराजांच्या कृपेने शिरोळ गावातील त्या भिक्षापात्राचे महत्त्व कुमार शिक्षा या ग्रंथात त्यांनी श्री टेंभे स्वामींनी सविस्तरपणे सांगितले आहे. आणि एवढे वर्ष झाले तरी आजही आपण दत्त महाराजांची बोटे उमटलेल्या त्या भिक्षापात्राचे दर्शन आपण शिरोळ या ठिकाणी जाऊन घेऊ शकतो आणि कृतकृत्य होऊ शकतो. तर आपण सर्वांनी जरूर शिरोळ येथे जाऊन त्या भोजन पात्राचे दर्शन घ्यावे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.